जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
शासनानं अनुदान मिळवण्यासाठी द्विनोंद लेखांच्या लेखापरीक्षण करण्याच्या सूचना काही महिन्यांपूर्वी दिल्या होत्या. दरम्यान शासनाच्या सूचनांचं पालन करत महापालिकेनं खाजगी संस्थेकडून लेखापरीक्षण पूर्ण केलं असल्याचं सांगण्यात आलंय. सन दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षापर्यंत द्विनोंदी लेखा यांचं परीक्षण पूर्ण झालं असल्याचा दावा नाशिक मनपाच्या लेखा विभागाकडून करण्यात आलाय. शासनाकडून महापालिकेला दोन हजार दहा अकरा ते दोन हजार एकवीस बावीस या कालावधीत ऑडिट बॅलन्स शीट तात्काळ सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र महापालिकेचे लेखा अद्ययावत नसल्यामुळे पंधरावा वित्त आयोग, अमृत योजना, नमामी गोदा प्रकल्प आदी शासन पुरस्कृत योजनांचा निधी रोखला जाण्याची शक्यता निर्माण झाल्याने द्विनोंदी लेखा पद्धतीनं मे M A P A S V Associates या सनदी लेखापाल संस्थेची नियुक्ती करण्यात आली होती. दरम्यान या संस्थेतर्फे दोन हजार दहा अकरा ते पंधरा सोळा या वर्षातील द्विनोंदी लेखा पद्धतीचं कामकाज पूर्ण करण्यात आलं असून संस्थेच्या माध्यमातून दोन हजार सोळा ते सव्वीस या आर्थिक वर्षातील द्विनोंदी लेखा पद्धतीचं कामकाज करण्याचे कार्यादेश देण्यात आले आहेत. दरम्यान अकरा वर्षातील लेखापरीक्षण न झाल्यास शासनाकडून महापालिकेला देय असलेलं अनुदान रोखलं जाण्याची शक्यता होती. यामुळे महापालिकेनं ही बाब गांभीर्यानं घेत या नोंदी पूर्ण झाल्याचं सांगितलं आहे. आता शासनाकडून विविध योजनांच्या माध्यमातून मिळणाऱ्या अनुदानाचा मार्ग यामुळे मोकळा झाला असल्याचं बोललं जातंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.